अरे वहिनी, हा हे हे पेढ्याचा डबा नेजा. याच्यावरचं झाकण काही दिसून नाही राहिलं, हे झाकण फाटलं का काय सांगा. ते तुम्ही तुमच्या थैलीत अं, टाकून द्या.
सांग काय करा, अरे राहू द्या ना माय, ते दवाखान्यात कोणी येते तर पेढा देत हातावर दिला साजरा लागते. घरी काय ले- राहू द्या, पण घरी नाही द्यायला लागत पेढे गिळे.
अ, नाही ना, गावात कोणाला दे जा. हा गावात दे जा ना, शेजारी पाजारी दे जा. अरे मुरली या ती राहू दे दवाखान्यात, घरी मी नेता नेतो मग मी अर्धा किलो पेढा नेतो बस. <laughs> आणि देतो गावात.
हो भाऊ ते बरोबर म्हणतात, राहू द्या तिचा पेढा. एक तर झाकण नाही त्या डब्याले, अन माझो काही थैली नाही काय नाही, तर काय माझ्या डबा आणला होता तो अं, त्याच्यात कुठे आता ते खरकटा डब्यात टाकून नेऊ, राहू दे. हा गा गावात कोणाला द्यायले गेले घेतो म्हणतात ना ते, घेतो मग आम्ही देतो मग पिंकी जोडत देईन वाट्याले.
<laughs> म्हटलं तेच म्हटलं. हे आशान लागे मंदाई येते, फोन आलता त्याचा किसनाचा, घरी बोस घरी गेले ते, हे पिंकीन तिची आजी निघून आले आणि हे गेले, असं काही झालं, हे चुकरा पडला, नाही तर संघाच आले असते समजे जण.
असं का? हो का, हो बरोबर आहे. ते राती हो राती निघालते ना, बरोबर आहे, मग सकून पोचले असते असं असं.
हो सकाळून गावात गेलो पण सरकारची दहा अंग तोंड धुतले, आता येईन. बरं बरं, हे पाय म- चाल म्हटलं अ, म- मुरली गळ्या वावरात तिने काल शिप बदलली न तसंच चाललो आलो मी. अन राती म्हटलं होतं आपल्या यशवंताले जाजो, तो तो माहित आहे तुले काय, हो हो गेलं. आणि सकाळून त्याला म्हटलं का रे बाबू बदलली का, तर म्हणे नाही लाईनच जायला म्हणे. आता तो गेला का नाही का खरंच लाईन जायलाय का हाय काय मेळ नाही. मग जातो आता हा? आता हाय सगळं पद्धतशीर, पण काही असलंय ना फोन करतो मला. बर बर भाऊ, हो जा जा. नाही काय आता काय टेन्शन नाही, किस नाही आला ना आता. हा आता तशी तब्येत साजरी आहे आता, मीनाची तब्येत साजरी आहे ना वहिनी. आणि लगे बाबूच मस्त आहे आता, आता आता बाबूला चार पाच दिवस ठेवावं लागते म्हणते तिकडे ते.
हा हा काय नसते ते, तुम्हाला सांगितलं नाही का मग भाऊजाईचं झालं तसं, काय नसते ते, ते डॉक्टर लोक घेऊन देतात उगाच आपल्याला. आता झालं ना साजरं सगळं गजानन बाबाच्या कृपेनं, हा? आता काही टेन्शन नाही, येतो आम्ही. हा
बर हे या बा.
चला व म्हटलं जाता जाता काही भाजीपाला घेऊ म्हटलं, घरी काही भाजी नाही येत, मग आता जाणं होते तर भाजीपाला घेणं होते.
आज नको ते भाजीपाल्याच्या बाजारात घुसू, आज उशीर होईन, मला वावरात जावं लागते. माझी शिप नाही बदलली तर पंचायत होऊन जाईल, ऊन तापून राहिलं. राहू दे तो भाजीपाला, मग आणीन मी.
काय करा माय, तुम्हाला तर भाजीपाला घ्या म्हटलं की तुमच्या जसं जीवावरच येते. अहो महिला नाही खा लागत ना, घरी भाजीला काही नसली की तुमच्याच तर जीवावर येते. हा घरची काही भाजी केली की नाकावर बसते, भाजीपाला घ्या म्हटलं की बाई या माणसाच्या जीवावरच येते.
<laughs> अरे सांभाळून जा जाओ वहिनी, पायाचा भांडू नका मा भावा सगळं रस्त्यानं. <laughs> अरे आला किस ना का रे हे बाकीचे? अरे तर तिथे शांता वहिनी शांताराम भाऊ दिसले, गाडी पार्क केली मी तर तिथे आले दिसले, म्हणजे बोलून राहिले. <laughs> हो आता सध्याच गेले ते. <laughs> ये तू का पेढ्याचा डबा घेऊन हजरच आहेस का? <laughs> हो मधला आता किसना येऊन राहिला, अन पेढ्याचा डबा घेऊन हजरच राहा. <laughs> अरे दे वहिनी संग देतो म्हणलं गावात, ते यायला नव्हतं झाकण, याचं झाकण फाटलं का काय सांगावं. तर ते वहिनी म्हणत राहू द्या म्हण, मग भाऊ म्हणत आम्ही घेतो इकत आणि देऊ गावात, म्हणून मी आलतो घेऊन हा डबा, त्याने नेला नाही म्हणून माझ्या हातात आहे. ये.
का सगळ्याले भेवल्याशिवाय आणि सगळ्याले पयाला लावल्याशिवाय तर मला जमतच नाही. नाही ढाकातच ठेवा लागते सगळ्याले नाही. <laughs> मग काय तर तुम्हाला भेवलं नसतं तर आल्या असत्या का अशा पळत धावत? हा म्हणतो त्या झाली का सुट्टी, येतो मग आम्ही घरी पोरग पाहायले. कशा आल्या पळत धावत <laughs> म्हणून भेव दाखवला.
<laughs> वहिनीचं कामच तसं आहे, भारी काम आहे वहिनीचं, पोहालेच लावतात बा. आमच्या भावाला तर ते काही सुचूच देत नाहीत बा. हा काय बा, मा भाऊ लढायचा राहिला फक्त.
<laughs> हो <laughs> ताई आता बरं वाटते? <laughs> आता तर पुरं बरं वाटते. आता इंजेक्शनची पावर कमी झाली ना, आता कसं वाटते? आता इतरच लागत नाही, कुकून काय दुखते समजतच नाही. बाई मला माहित आहे शिजारच इंजेक्शनची पावर कमी झाली की बाई बाई मग लय दुखते, <laughs> मग समजते की दुःख काय आहे. <laughs> हो तुमचं शिजर व्हायलाय का बाई? हम्म, हो बाई. आज त्या, त्या रोजी म्हणजे जसं काही एवढं जास्त कळलं नाही, पण जसं जसं ते हे झालं ना तसं तसं कोण राहिलं.
अरे पेढे चारा वहिनीले.
वहिनीवरचा तूच खाय, वहिनीले नाही चालत थोल्या पेळा. <laughs> हा आशा बाई मालावरचा किसना भाऊले एक शिल्लकचा पेढा चारा मला ऐकून म्हटलं. <laughs> म्हणदा आ- अ, राणीला आणलं का बाई? हो राणीला आणलं. तिले कुठे ठेवत होते? आणलं मग तिले बाहेर आहे ते म्हण- हे भाऊ आहेत, भाऊजवळ थांबली. आताच अं, पिंकी ना आई गे- आताच गेल्या, त्याला ऑटो नशीन भेटला तर तुम्ही या दवाखान्यात आले. सकूनच आलते त्या दोघी जणी. हो आम्ही गेलो तर बाबा सांगत. हो ना मामाजीचं नाही जमला म्हणा. आले ना आम आणलं मग आम्ही म्हटलं चला नातू झाला एवढा, नाताची वाट पाहत जात जा, चला म्हटलं मग आता घर राहतं काय. आणलं मग गाडीत बसून <laughs> तिकडे डायरेक्ट बापा ते नाताच्या अंग गेले. पा तुम्ही तर मामाजी मामाजी बाबा बाबा करता आणि तुमचे सासरे गेले नाताले पाहाले पहिले सून पाहतात मग. पाय काय अशी आहे. अव बाबाचा जीव लय हाय सुनेत, सांगू नका.
<laughs> का बा असे सासऱ्यातून सुनेत भांडणं लावतो का आता?
आता नाहीत लागत. अहं. आता तर अजून एक दुवा आला बापा, ना तू आला ना आता. <laughs> मामाजीच इच्छा होतीच मनोमन होतीच कर आहे ना सतूबाई? हो हं, आबा- खरंच बाबाले वाटे आज पिंकीले भाऊ झाला पाहिजे, अं, नातू झाला पाहिजे, असं ते बोलता बोलता म्हणत, असं डायरेक्ट ना म्हणत, पण बोलता बोलता इच्छा म्हणत जसे चांगलं तर लय हरिकाला असेल ना, लय हरिकाला असेल बाबाले तर. हो अहो म्हटलं चालता का तर मग हो येतो ना मी, घरची गाडी आहे आणि मग किसना चालवायला हाय, आरामशीर चालवते, येतो मी. म्हटलं चला म्हणा, आम्ही ओळखलं त्याची इच्छा आहे. हो ना आई म्हणे हं, याची इच्छा होती म्हणे, पण ते हे हे सवाराच्या ॲटोत आले ना मग ते इतकं नाही जमत आणि स्पेशल ॲटो. आता मग आईला म्हटलं ते स्पेशल आणायला लागत होता, पण आईचं कसं आहे तिनं काही ते या सवाराच्या ॲटोत आली पिंकीला घेऊन, सवाराच्या ॲटोत बसून चालली गेली. गेली नशी नजून, आता भेटलाही नशी ॲटो. ॲटो लवकर भेटत नाहीत. <laughs> अहो पेढा द्या ना सतुताई, घ्या ना पेढा. मग मी कोण नाही खाऊ मग आता कालपासून होती हात निरा पेढेच खाऊन राहिले मी. <laughs> मग आत्या झाल्या ना मोठ्या दाट्या आत्या ना दोन द्या द्या जो माझ्याजवळ पेढ्याचा डबा द्या, मीच देतो पेढा.
घे बापा.
हा घ्या अख्खा डबाचा डबा आत्यासाठी. आता जमलं मग मोठी दाती आत्या हो आणि एका दोन पेढ्यानं होणार आहे काय? बरं केलं हा अख्खा पेढ्याचा डबा मला आणला. आता भाकरची गरज नाही बाई बा. मी ना मामीजीला सांगा लागेल बाई, मा काही शिदुरी पाठवू नका मला, आता पेढा इथंच भागते.
<laughs> मी का बाहेर थांबतो, बाबाला आवाज देतो इकडे. अरे ते हे आले ते अय ते अं, पेढे आहेत ना ते गावचे सरपंच आणि ते गावातले लोक आले, पेढे पेढे ठेव जा ते जा हा. अरे आहेत ना, नाही आता डबा आणला.
अरे मुरली लो हे कालचा डबा तसाच आहे मनोर न डबल एक डबा आणून दिला, सकून गेला ना अं, तर डबल एक डबा आणून दिला. म्हणे बाई हरव द्या, अ ते आलं गेलं कोणी तर देत जा. म्हटलं सांग करा बाई, आणला काय बापा आता नाही मग असू द्या. मनोहर गेला का बाई? हाव तो म्हणे त्या जानकीला आणतो म्हणे. <laughs> अं, गेला मग घरी सकाळीच गेला. तुला डोळ्या लागला होता तो जरसा आलता तो बोलायले, तो डोळ्या लागला होता तर म्हणे राहू द्या म्हणे, काही उठू नका म्हणे. त्या तो भावजाईला आणायला गेला ना. असं का? <laughs> अं, मा बाबासाठी द्या लागत होता पेढा त्याच्या संग.
दिला दिला हो, मॅच दिला. हा मॅ दिला त्याजवळ, तो तू चालला होता तर ती पावभर पेढा घेऊन दिला त्याला, म्हटलं मामाजीले देजो.
हं, बरं केलं. हं, नाही आणि तो घेत होता नव्हता घेत तरी पण कसं आता घरी गेल्या गेल्या वहिनी विचारीन पेढा, हं, बाबाले जसं भेटते मग. हं, असं वहिनीला आणायला गेला तो. नाही मंदा बस ना बाई, बस त्याच्यावरही बसले चालते. काही पेलातच पेशंट, कालच झाली त्याला सुट्टी, रिकामाच आहे तो पलंग, बस त्याच्यावर. का व पिंकी, कसं आहे व तो आईची तब्येत, लेकरू कसं आहे व? <laughs> मस्त आहे काकू, लयच मस्त आहे. मा भाऊ मावानीच झाला ब्युटीफुल. <laughs> माय बाई व ब्युटीफुल आहे का लागे? हा ना काकू, हुशार तर इतका आहे, मी गेली ना तुला की पाहिजे मला इकडे. माय बाई व बरं बाई व, भाऊ ब्युटीफुल हाय बाई, हुशार हाय माय, मग बहीण भावाची जोडीच जमली बाई मग तर. <laughs> किसना कुठे गेला? मी त्यालाच सांगायला आलती मला मला भाऊ भाऊ झाला म्हणून. तो गेला कुठे गेला काय सांगा, शाळेत नाही गेला आज तो बी. म्हणे बाई आता सिलेबस संपला, आता काय शिकवत नाहीत. जा लागत होतं काकू, मी मा भावाला पाहायला गेली म्हणून नाही गेली, पण जायला पाहिजे होतं त्यानं, प्रॅक्टिस होती ना, रिव्हिजन घेतात सर. असं का बाय साहेब, ही काट शिक्षणात चितच नाही ना याचं. म्हणे म्हणे काही शिकवत नाहीत म्हणे आता, सांग काय करा. कोण कोण आलत बा पाहायले? मला आजीन मी गेलती. अमाय तो आत्या आणि ती चालती, तो काका काकू. हो ना, आम्ही गेलो आणि ते आले, मग ते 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 घरी, आम्ही घरी आल्यावर मग ते आले घरी. हं. मी आत्या येलाय, माय काकू येलाय, माय काका येलाय. हो ने.
दे ना, तुला भाऊ झाला ना. <laughs> चाल ना मा घरी, मा घरी डब्बा आणायला पेळायचा. मला माहित असतं ना पिंके, तर मी आलो असतो तो भावाला पाहायला दवाखान्यात, तर आईची बी भेट घेतली असती म्या. हो, अरजला गरजला माणूस गेला असता बाई भेटीले, मग काय आहे तर. आई, शेजार धर्म आहे, तुला समजतच नाही. नाही समजत, तुला समजते. चला मग अभ्यास कर आता. जाई फारून आम्ही जातो म्हटलं बाया बाया. अ, मग मी येतो ना. तू बाई होयस काय? सध्या सांगितलं ना आम्ही बाया बाया चाललो. <laughs> अरे किसन्या, दवाखान्यात काय करतो, जाऊन राहू दे आता. मा भाऊ येते दोन दोन नाही चार चार पाच दिवसानं घरीच येते, मग येतो माझ्या घरी पाहायला. इतकं मस्त आहे रे, लयच मस्त आहे. बरं मग ते लोक अभ्यासा बसायचं करा ना बापू. हो आ किसन्या, आता पेपर आहेत ना रे तुले, काही अभ्यास करणं. पिंके काकू, मला सगळा सिलेबस झाला, आता मी रिव्हिजन करून राहिली. हम्म, हे तर रिकाम टेकडी रिकाम टेकडी धंदे करते, पेढा नाही आणला घरी आणि मा आईले फक्त भडकून देते, रिव्हिजन करते. रिव्हिजन रिव्हिजन काय करायला लागते? अभ्यास केला की झाला. इकडे अभ्यासच तर होत नाही मला, सिलेबसच कव्हर होत नाही आणि रिव्हिजन कोणी करा? त्याला रिकाम टेकड्या लेकरायचा धंदा आहे. त्याला रिकामे असतात, त्याला काही कामधंदा नसते, काहीच त्याला डोकं नसते, म्हणजे सुस्त सुस्त, चांगल्या भाषेत जर सांगायचं झालं सुस्तावेल असतात, ते रिव्हिजन करतात. अरे काम टेकडे, इकडे सिलेबस कव्हर नाही होऊन राहिला पुरा, माझे तेच तर राहिले सारे लेसन. तिकडे वर्गात मास्तर काय शिकवते काही ते समजत नाही, घरी येऊन आपण वाचावतो काला अक्षर भेस बराबर, काही समजत नाही. इकडे इथं रिव्हिजन, रिकाम्या लेकरायचा धंदा आहे तो. आपल्यासारख्या टॅलेंटेड लोकांचं काम आहे का ते? काम काम किती आहेत मुली, तुम्हाला काय माहित आहे? हसता लय दुनियाभराचे काम आहेत, मला सगळं पाहावं लागते. बसू का मी रिव्हिजन करत? किसन्या, पाय ना, त्या पुरीचं रिव्हिजन चालू आहे ना. मला याची लय छोटी सोच आहे बापा, कोण काही केलं की मला यायला वाटते मी केलंच पाहिजे. अरे आता हात वर करा, करा, केला. बोट पहा तुमचे, हात का पाची बोट सारखे? हा, मला वाटते की धमक्यानं केलं, तू बी कर. धमक्याचं पोरगं युपीएससी ला गेलं, तू जाय. धमक्याच्या पोरानं I I T clear केलं, तू बी कर. एखादा मधातच पुंगी सोडते. अरे आमच्या पोरानं तर बिझनेस टाकला, ए वन बिझनेस झाला आणि लय बिझनेस मध्ये पैसा कमावला. मला म्हणते किसने सोडतो का नाही तर अभ्यासाचा पिछा, बिझनेसच टाकतो का लेका आपण? सांगा आता, मा एकटा जीव, नन्ना मुन्ना सच्चा प्यारा बच्चा, मी काय काय करू ते बी एका आयुष्यात.
मी चालली काकू, मला रिव्हिजन राहिली. किसन्या किसन्या उघडणं पुस्तक.
आई तू पहिले हे सोडून दे. सगळं जग करते ते आपण करत नसतात. जगाच्या वेगळं केलं त्याचं नाव होत असते. सगळे जण शाळा शिकतात, मग आपण बी शाळा शिका. यात नवीन काय आहे? यात स्किल काय आहे? स्किल स्किल तू माल्यातली स्किल ओळख ना. माल्यात किती मोठे स्किल आहेत, त्याले तू खत पाणी देत नाहीस आणि दाबून मारून टाकतो आणि मला म्हणतो मेंढी पोळण्यासारखं शिक. अरे काही नाही लोक करतात तेच आपण करतो का? आपण काहीतरी वेगळं करू. नाही वेगळं वेगळं केलं की नाव होते जगात. माल्यातलं टॅलेंट ओळखलंच नाही अजून.
अरे ती आता थांब रे तू, आता दाखवतो तुला टॅलेंटच बाहेर काढतो मी आता.
भागो माल्यातलं टॅलेंट बाहेर येईन का येईन, पण मला इथली चंडिका कालिंका दुर्गा सगळे सगळे एकट्टा आल्या माल्यावर भरसतील, त्याच्या पहिले मी भागतो. टॅलेंटचा चुराडा चुराडा करते मला आई, माल्यातली स्किल ओळखतच नाही.
थांब पै कुठे, थांब थांब किसन्या, आता तो स्किलच बाहेर काढतो मी. कुठे आहे होती स्केल पट्टी? हा याच्यातली स्किल काढतो साजरी. अरे हा नळ बंद करू का मामीजी? पाईप उडाळून ठेवू का? झालं झाडायला पाणी टाकलं आता पुरं. काय दोन तीन दिवसही टाकलं नाही तर चालते, पोटभर पण टाकलं म्या. आ राहू द्या ना बाई, काय माय दवाखान्यात आल्या नाही तर लागे पाणी भरून राहिल्या. राहू द्या ना, भरतो ना मी. नाही व काय काय करसान, दवाखान्यात डबे पाठवा लागतात तुम्हाला, घरचं करणं. <laughs> काही नाही आता बा मामीजी, दोन तीन दिवस नाही टाकलं झाडाला पाणी तर चालते, पोटभर टाकलं. <laughs> कायच माय उन्हाळा आहे ना, उन्हाळ्याच्यानं दुसऱ्या दिवशी टाकून राहिली मी, नाही तर मी चार पाच दिवसांनी टाकत जात जा. हिवाळ्या आता जसं तर थंडीचं काही जास्त पाणी नाही लागे, आता बातच झाडं जशी सोकल्यासारखे होतात. बरं या मीनानं माय लावून बल्ले ठेवले वद बदनीरा. हो आमच्या वहिनीले कायची हौस नाही. <laughs> मग काही खायला दिलं का बाई तिले? आम्ही सकवून आलो ना आता, आम्ही तर निघालो तुम्ही गेले असं म्हणा. हा आम्ही सकवूनच नाही गेलतो, म्हटलं भेट घ्या आणि या पाहून. राती फोन आला तर मग काय आज बरंच माय कसं तरी चित लागलं घरी. <laughs> असं वाटे काही काही जातो काही काही भेटतो माय, पाहून येतो पोरीले लताले. आम्ही सकवूनच गेलो बाई. इवाई बॉले म्हणलं होतं चला, पण मग इवाई बुवाचं ना सकवून बाई काही जमलं नाही त्याचं. ते मग ते ॲटोचा एक स्पेशल ॲटो नव्हता, ॲटो करून नेलं तर तुमच्या ज्यानं बरं झालं मग त्याचं तुमच्या घरच्या गाडीत कसं मग ते येणं झालं. नाही तर मग ते म्हणत जाऊ द्या म्हणत बा तुम्ही जा दोघी आजी ना त्या, आम्ही घर राहतो म्हणत. हो मग आता ते गाडी दिसल्या ज्यानं म्हटलं बाबा म्हटलं चला. <laughs> नाही तर का आता दोन तीन दिवसात सुट्टी होते मामीजी. हा मला ते वहिनी लवकर होते, बाबूला राहायला गेली एक दोन दिवस असं काहीतरी आहे. हो ना <laughs> लेकराला पाहिलं ना तुम्ही? हो मग काय तर, मग काय तर बापा पाहिलं नाही तर काय तर गेलती ना पाहिले. पहिले वहिनीजवळ गेलं, वहिनीजवळ बसलं येते, मग बाबूजवळ गेलं, बाबूजवळ काही लेख पाकड बसून येतात ना ते. नाही माय आम्हाला बी बातच पाहुणे होते आमना संग, तर बातच आणलं ते डॉक्टर म्हणते म्हणे इन्फेक्शन होते काही लेकराले तर राहू देत नाही म्हणून जास्त वेळ ती.
तर दुरून असं काचेतून पाहा लागते. अं, साजरे डोळे घे उघडत होते, अं, मस्त पाहून राहिलं तर टुकू टुकू. अं, पिंकी म्हणे मांगच पाहते म्हणे. म्हणलं हो तो भाऊ आहे ना, तर त्याला कळलं म्हटलं त्याची बहीण आली म्हणून पाहते म्हणलं. <laughs> मामीजी मग डब्याचं काय केलं मग आता संध्याकाळचा डबा कोण नेते? अ, ते ते ऑटोवाले राजू भाऊ आहेत ना, ते चालले इमलीबाईच्या घरचे, तर ते नेतो म्हणतात. मग आता तेच डब्याचीच म्या सोय लावली, भाजी टाकली आता भात पोळ्या टाकतो आणि देतो. इले उलशी खिचडी सांगली तर उलशी खिचडी रांधली मग याच्या हिच्या इले ते उलच्या स्टीलच्या डब्यात तिचं देऊन देतो. ते नेतो म्हणतात ना, मग बरं संध्याकाळचा डबा होऊन जाते. हो तेच म्हटलं, नाही तर मग कृष्णा म्हणे की थांबू म्हणे बा डबा नेऊन देऊन येतो म्हणे आणि मग निघू. तर मग आम्हाला निघाले काही हरकत नाही. मग कसं आहे आता घरी पोरगी आहे, घाई घेत आलो. वहिनीचं ऐकलं तर रावलंच नाही गेलं मम्मीजी, खरं सांगतो. असं वाटलं बाई जाऊन पहिले भेट घेऊन या, पाहून या डोळ्यानं. <laughs> पण सगळं चांगलं झालं चांगलं. हो माय बाई, आमचा जीव भेलाच होता बाई पहिल्या दिवशी बाई, ते डॉक्टरनं भिवूनच दिलं बाई. <laughs> तर अं, आता साजरा आहे माय, चांगलं आहे बाई. मग नाठ्याच्या ते असेल ना का आता काही नाठ्याचं काय ठरते काय तर मग काय तर येतो ना, पण ते ठरवून जसं आता कसं मामीजी हे पा जसा फोन आला ना तशीच निघाली. हा घरचं म्हटलं धुणं नाही काढलं, <laughs> कपडे वाहू घाललं ते, तर ते म्हटलं घे जा म्हटलं तेवढे अंदर, काहीच मेळ नाही, दोघं आपल्या काय लावून आली काही नाही. तसे करतात ना घरी, पण आपण जसं काही करून ठरून आलं की मग जसं फरक पडते. पोरीच पेपर आहेत, दहावी आहे ना यंदा तिची. हो ना बाई, हो माय हो, नाही जा तुम्ही, पोरीची दहावी आहे माय, घरी असल्या की कसं तरी फरक पडते लेकराला खाणं पिणं वेळेवर अभ्यास कर म्हणते बाई, नाही तर लेकराचे काय लेकराला काय कळते. नाही माय बाई जा बाई तुम्ही. आ? अन म्हटलं हे मंदा बी जाते का? हो मंदा वहिनी आम्ही संगत जातो आणि मग जसं नाव ठेवायचं काय ठरते काय नाही तर मग येतो. आता कसं कृष्णाला सुट्ट्या नाहीत ना बाई मामीजी, तो काय आता घाई गडबडीत आलो आम्ही, आता मा भाऊचा फोन आलता तर मग भेटिले म्हणून. मग नाव ठेवायच्या वेळेस शांत त्यानं सगळं सुट्ट्या गिट्ट्या टाकून यायला जाते. त्याची पोरगीची शाळा पडते ना, त्यानं पोरगी आणली संग, कुठे ठेवतील, तोच घर आहे ना गावात. कसं शेजाऱ्याच्या घरी आपण म्हणतो काकाचं असते, मोठ्या बाबाचं घर असते, नाही काय तर शेजाऱ्याच्या घरी आपण अं, विश्वासानं ठेवू शकतो ना की बा पाहिजे आमच्या पोरीला येतो आम्ही. शहरात तसं काही कोणी घराचं नसते ना मामीजी. नाही माय हो, आजकाल काळ राहिला का माय तो, आजकाल काळ नाही राहिला माय बाई.
आत्या तू पण चालली का?
<laughs> हो बाई पिंकी, मी पण जातो ना. हा श्रावणी दीदीचे पेपर आहेत ना बा आता.
हो, श्रावणी दीदीला बेस्ट ऑफ लक सांगशील माझ्याकडनं.
<laughs> हो सांगेल ना. अरे बाय आता दोन तीन दिवस जरा आजीले काम करू लाग बाई. हा आई घरी ये लोक जसं मग कसं सतू आत्या घरी येते, आता सतू आत्या दवाखान्यात अटकेला की नाही आईजवळ, तर मग आजीच्याच भोवती एकटीले होते. हा तुझे पेपर कधीपासून आहे?
अं, माझे पेपर तेरा तारखेपासून, म्हणजे गुरुवारपासून.
असं का माय तोही पेपर आहेत का? आणि तरी बी बाई जशी जशी करू लाग आजीले मदत. हा
हो करू लागतो ना.
बाई आवरा तुम्ही धुवा हात पाय धुवा, ते माय ओलं झालं असेल तर ते बदलून टाका, नाही तर काय आणले नाहीत कपडे? नाही काही नाही बदलायला लागत, काही आणला नाही एक ड्रेस तसा टाकून, पण काही बदलायला लागत नाही. आता काय गाडीत बसले की रातभर झोपणं सकाळून उठलं की <laughs> घरी अंगच धुवा लागते. हम्म, काही बदलत घेतलंच नाही मग.
आत्या तू बाबूले पाहिलं का? सांगितलं का तू आत्या आहेस म्हणून?
मग त्याला खडसावून सांगितलं म्या, म्हणलं खबरदार ओबास काय करशील तर. हा आत्या म्हटलं मी तुई पाय मा इकडे टुकू टुकू, म्हटलं पाय त्याला, म्हटलं म्या, म्हटलं मला इकडे पाहिल्या पाहिल्या गुटकून हसायचं, पोरगी आहे म्हटलं बाबू मले, आतापासून लिंक लावून ठेव.